माननीय आयुक्त साहेबांना नोट द्या. मीटिंग चालू आहे का काय? त्यांनी कुठल्या वाटाघाटीत बसला ते तर बघू आपण.
हो विजयदा.
काय करतो 11 वाजले. काय आहे? तुम्ही
सोलापूर महापालिकेची पहिली सर्वसाधारण सभा आता या ठिकाणी सुरू होत आहे. आपण पाहतोय आता या ठिकाणी आयुक्त, नगर सचिव आणि त्याच सोबत महापौर, उपमहापौर येणार आहेत आणि आजच्या दिवसामध्ये स्वीकृत नगरसेवकांची आज स्वीकृत नगरसेवकांची नावे जाहीर होतील. त्याचसोबत स्थायी समितीचे जे 16 सदस्य असतील त्यांची नावे आणि परिवहनचे सदस्य जे 12 सदस्य असतील त्यांचीही नावे आज डिक्लेअर केली जातील. आपण MH 13 न्यूजच्या माध्यमातून हे लाईव्ह प्रक्षेपण आता आपण पाहतो आहोत.